अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये श्री रामनवमीचा पावन सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा झाला.
श्री रामलल्ला प्रतिमेची पूजा शाळेच्या संचालिका सुलक्षणा पोन्नम आणि पर्यवेक्षिका शीतल रजपूत यांच्या हस्ते झाली. प्रवीण चौरे आणि विवेक बंडगर यांच्या हस्ते आरती झाली. शाळेचे संस्थापक अजय पोन्नम यांनी सर्वांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यास पर्यवेक्षिका तस्लीम शेख, चन्नेश इंडी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. स्कूलमधील इयत्ता 10वीत शिकणारी 16 वर्षीय राधाराणी सदानंद रापेल्ली हिनं श्रीरामलल्लांच्या मूर्तीचं अतिशय हुबेहूब चित्र साकारलं. श्रीरामनवमीच्या पावनदिनी तिनं आपल्या चित्रकृतीतून श्रीरामाच्या सुंदर मुखाचं सर्वांना दर्शन घडवलं. श्रीरामाच्या चित्रदर्शनानं शाळेतील प्रत्येकाचे नेत्र सुखावले आणि एक आंतरिक समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर झळकलं. सियावर रामचंद्र की जयच्या नादघोषात अवघी अरिहंत शाळा दुमदुमली.